ನಾಯಕರು, ಪ್ರಖ್ಯಾತ ಡಾಕ್ಟರ್ ಆಗಿರುವಂತಹ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬು ರಾಜೇಂದ್ರ ಸಾಹೇಬರಿಗೆ ನಮ್ಮ ನಾಯಕರು ಮಾಲಾರ್ಪಣೆ ಹಾಕಿ ಸನ್ಮಾನಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಇಲ್ಲಿಗೆ ಈ ಮಾಲಾರ್ಪಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಮಾಪ್ತ ಆಗ್ತದೆ. ಚಪ್ಪಾಳೆ. ಈಗ ಆರ್ಮಿ ನಾಯಕರು.
ಒಳ್ಳೆತನ वेणो, ई नाटक ಒಳ್ಳೆತನ वेणो, से हिरियर बेतानी नाटक देखणु कन कळकळती विनंती करन दी वात मुगजाऊ।
ಚವ್ಹಾಣ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ. ಈಗ ಸಮಾಜದ ಯುವ ನಾಯಕರು, ಪ್ರಖ್ಯಾತ ಡಾಕ್ಟರು ಆಗಿರುವಂತಹ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬು ರಾಜೇಂದ್ರ ಸಾಹೇಬರು ಸಭೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಲಿದ್ದಾರೆ.
तांडुभाई एक एकता अनु भाईचारा को जात्रा उपरा पर वेतो हम से एक भळा छा। निकाण ई काई अब आधुनिक काई जगत छ, से हम विकराते जारेचा, एकेन एक संबंध छेद रेरेचा। पण जात्रा वच, जात्राती तो एकेन एक खरेद करता की भळेरे काई काई मौका छ, गण आचे रीतीती आपण बरडकी तांडोर तमे नाटक काई कार्यक्रम मेले छो, से जात्रा कमिटी वाळेन विशेषವಾಗಿ मार हात जोडी राम राम केरी इच्छा करू छू। आज जाते पर कंटक आमेली जकोण सदाशिव आयोगेर वरदी होळ वेगीच, पण अब जातेर जनसंख्या करे सारू न्यायमूर्ती नागमोहन दासेर काई समिती तांडू तांडू घर घर हिंडतानी आपण जनगणती करेच। ई अवकाश कोई गोर भाई मिस करे तो छे। अब कोई तम मिस कर लीधे, सवार आंग आवच कोंदाड़, आपण काई बाल बच्चा छ, विली विली वद्याड़े परिस्थिती आवच सारू, मार से गोर भाईन अत्यंत कळकळीती विनंती करू छू, सर्वे करण आवजना, जनगणती करण आवजना, तमार जात मत लकाओ, म भुक्या छू, ऊ छू, ई छू। एकज हम बंजारा लंबाणी करतानी तम सर्वे लकाडो। तमार घरे में कतरा बाल बच्चा छ, केर आधार कार्ड छ, वोटर कार्ड छ, छे, काई संबंध छे। बाल बच्चा लेतनी सवार कुणीम जाव तो डोकरा लगा भी सेर नाम और लिस्ट लकाडो।
तमार सावकारी दकाळन जावो मतो, मार अतरा जमीन छ, म घण सावकार छु, मार घर मध्ये चार पाच कार छ, हा, हा, हम गरीब छा करन को। तमार पर काई तो अन्याय मिल तो, हा अन्याय मिल कर लकाडो। का कतो जात कतरा लार रेगी कतो हम कतो हमेन आंग आवच कोण दाड़ सरकारेती आपण बाल बच्चाना सवलत मळे कस एक अवकाश छ, एन कोई न गमालेनो। विशेषವಾಗಿ आपण काई तांडेर मेंबर होच अन कोण शिकवण पण आपण भाई होच, तम एक विशेष काळजी लेतानी कना सर्वे करेना मास्तर लगावच तांडे माई, म्हणजे लार हेंडतानी हरेक घरेती सेर एंट्री करावो। कोई भाई और रामेन जामेले विया, कोई भाई और नौकरी करने गाम का दुसरे कोणसी गामेन जामेले विया, पण घरे मड्याक उभरतानी कोई एक मेंबर नामेती अद एक धडीकरण पत्र छ, वस्ते डिटेल मध्ये सही करून करतानी विनंती करूचू। आवो भाया, जाग जावो, जातेन बचारा, जातेन आंग ले जामा, हम वेतानी से भळतानी केत मात्रम होत। एकेती दियेती वेळ कावा, आवो गोर्या, अब तो जाग जावो, जागेत जातेन एकजुट तने आंग ले जामा कर केतो हुए, आज बलात काय मान सम्मान द्यायचा, आपण से बराटगिरी हिरियारना अजे पण हात जोडी राम राम करतो हुए, म वाक्य विराम देतो। महाराज की जय, बोल आदिशक्ति दुर्गा माता की जय, बोल गोर बंजारा समाज की। धन्यवाद।
अतरा एवढी सेवा करेवाळो समाजेरो आचो डॉक्टर साहेबेन अनंत कोटी कोटी धन्यवाद कन केतो हो। आजी आपण एक कार्यक्रमेन अजे को लास्ट माणस एक वाते करेवाळो धर्मराज इंजिनियर साहेब, वो these दी वाते माई धर्मराज इंजिनियर साहेब वाते करे जे आंग आंग बंजारा भाषा ಮತ್ತು संस्कृती वडीती ಈ ವರ್ಷ ಕನ್ನಡ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿ मळीच हमार बाबू लच्छू राठोडेन। ओर सारू जको काईच ಹಿರಿಯರಾದಂತ DL Chavan ಸಾಹೇಬರು, ಧರ್ಮರಾಜ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಸಾಹೇಬರು ಮತ್ತು ಇವರು ಸಾಹೇಬರು, ಇವರು ಮೂರು ಅವರನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಬಾಬು ಲಚ್ಚು ರಾಠೋಡ್ ಅವರಿಗೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ತಕ್ಷಣಕ್ಕೆ 50,000 ರೂಪಾಯಿ ನಗದಾಗಿ ಕೊಡಿಸಿದ್ದೀವಿ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು 3,300 ರೂಪಾಯಿ ಅವರನ್ನ ಪೆನ್ಷನ್ ಆಗಿ ಕರ್ನಾಟಕ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ಎಲ್ಲಾ ಕಲಾವಿದರಿಗೂ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಬರಲಿ ಅನ್ನೋ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಅವರನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಮಗ ಹೋದರೂ ಮಾಂಗಲ್ಯ ಇರಬೇಕು केतानी काई नाटक करमेले छा। नाटक हम पेना देखते थे, अब नाटक बुड़गी ती, तो भी वो नाटकेन तम मंगामेले छो, ओर वात घण खुशी छा। आजेरे कार्यक्रमेन कोई आपण डॉक्टर राजेंद्र बाबू काई केच, जो जनगणती काई कररे छा, ओर बद्दल म एक दी वाते करू छू। का कतो ई जनगणती घणो विशेष छ, आंगेर आपण पीढ़ीन घणो काम आवच। आज तो हम नोकरी कर लीधे, रिटायर्ड भी वेगे, सवार आपण बेटबेटा, आपण पीढ़ी, नाती पोत, सवार वनूर भविष्य वास आपण जको जनगणती माय जको आपण नाम लखाय करणो आवश्यकता छ। 5 तारीखेती चालू वेगी छ ई जनगणती, 17 तारीखे लगा चालू वेवाळ छ। जेर वास तमने सेना कुणीती हात जोडतानी मारा विनंती छ की तम से कती भार जाए बना, वो जनगणतीन तम स्पंदिसतानी तमार नाम, तमार घर, तमार जात से लखातानी ई आपण समाजेम जको जापाती जापा जनसंख्या मळजू करणू केतानी तमार कन मार विनंती छ। अतरा वाते करतानी मार दी वाते मुसाजू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।
ಜನಗಣತಿನಲ್ಲಿ ಸಮಾಜ ಯಾವ ಥರ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ನಿಮ್ಮ ಏನು ಅಭಿಪ್ರಾಯ ಇದೆ ಅದನ್ನು ನಾವು ಚಾಚೂ ತಪ್ಪದೆ ಮಾಡ್ತೀವಂತ ಹೇಳ್ತಾ.